विजय काय असतो हे काल दाखवून दिलं आहे. हा आहे दस का दम. दोन हजार आठमध्ये दहापैकी आठ जागा जिंकल्या, त्यानंतर दहापैकी दहा जागा जिंकल्या, आता पुन्हा दहापैकी दहा जागा जिंकल्या. उद्धव ठाकरे यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. ही विधानसभेची लिटमस टेस्ट नव्हती, ही प्रिपरेशनची रन होती, अशा शब्दात शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी विजयानंतर प्रतिक्रिया दिली आहे. MUMBAI विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या युवासेनेच्या उमेदवारांनी दहापैकी दहा जागा जिंकल्या. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेने सिनेट निवडणुकीत क्लीन स्वीप करून पुन्हा एकदा विद्यापीठावर आपलाच दबदबा असल्याचं दाखवून दिलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ठाकरे गटाला या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत निर्भेळ यश मिळाल्याने आनंदाचं वातावरण आहे आणि या विजयानंतर आज मातोश्री येथे गुलाल उधळण्यात आला. शिवसैनिकांनी मातोश्री बंगल्याबाहेर जल्लोष केला, एकमेकांना पेढे भरवले, गाण्यांच्या ठेक्यावर कार्यकर्त्यांनी ताल धरला. आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांना खांद्यावर घेऊन जल्लोष साजरा करण्यात आला. आदित्य ठाकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. आनंदित आदित्य यांनी त्यांची आई रश्मी ठाकरे आणि भाऊ तेजसला गुलाल लावला. तेजसने आदित्य ठाकरे यांची गळाभेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं.
विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपल्या दहाच्या दहा युनिव्हर्सिटीच्या सेनेटरचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबीकरजींचा करायचा आहे. राजनजीचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते ते दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्म मध्ये सेनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी, थोडं आपल्याला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायचे, काही चेहरे बदलायचे. आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी दहाच्या दहा निवडून आणेपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेचं काम करत राहणार. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या. नक्कीच दुसऱ्या व्यक्तीचं इथे आठवण.
म्हणजे आपला सूरज सूरज चव्हाण, आपल्या हक्काचा माणूस. कधी कोणाला काही अडलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचा आणि म्हणूनच मित्र आणि भाजपने त्याला आत ठेवलेला आहे. लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.